हृदयासाठी चांगलं असलेलं एक असं मीठ आहे की जे संपूर्ण शरीरासाठी तुमच्या चांगलं असतं आणि अनेक विकारही ते ब्र करण्यासाठी औषध म्हणून वापरलं जातं असं सांगितलं तर तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास अशाच एका मिठाची माहिती मिळणार आहे की जे शरीराला आणि हे मीठ तुम्ही तुमच्या आहारामध्ये वापरला तर तुमच्या संपूर्ण परिवारासाठी तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतं आपण जे रेग्युलर आपण आपल्या आहारामध्ये वापरतो आणि मग त्या मिठापासून जे शरीरावरती वाईट परिणाम होतात ते आपल्याला माहितीच असेल, जसं की केस पांढरे होणं, डोळ्यांची दृष्टी कमी होणं, खाल्ल्याने रक्तामध्ये उष्णता वाढणं, मूळव्याधाचा कधी कधी त्रास होणं किंवा तुम्ही पिक्चरमध्ये बघितलं असेल की एखाद्या गुन्हेगाराला ज्यावेळेला शिक्षा दिली जाते त्यावेळेला त्याच्या जखमेवरती मीठ चोळलं जातं आणि त्या मिठाने त्या गुन्हेगाराच्या जखमेवरती आणखीन जास्त प्रहार होतो आणि त्याला अशा वेदना होतात. तर ते जे मीठ असतं ते आपण आजच्या मिठाबद्दल याची आयुर्वेदामध्ये खूप चांगले फायदे आहेत. ते फायदे कोणते तर आज आपण या व्हिडिओमध्ये ते जाणून घेऊया. जेवणामध्ये मीठ असणे गरजेचे असते की उत्पादन करणं म्हणजेच आपल्या तोंडाची चव वाढवणं आणि आपल्याला जो आनंद असतो तो आपल्याला घेता येणं हे मिठाचं काम असतं. आणि असंच हे काम करत या मिठाचा आणखीन एक फायदा म्हणजे अन्न पचन वाढण्यासाठी हे मदत करत. मिठाने शुक्रनाश होतो पण ते सामुद्र लावण जे असतं त्याच्यामुळे शुभ्रनाश होतो आणि डोळ्यांची निगा राखण्याचं काम चांगल्या प्रकारे करत तरीसुद्धा त्याचा फायदा हा तुमच्या डोळ्यांवरती आपोआप होतो. ब्याच वेळेला असं असतं की ज्यांची दृष्टी कमी होते त्यांना मीठ कमी खाण्यास सांगतात, कारण अतिप्रमाणामध्ये मीठ खाल्ल्याने सुद्धा डोळ्यांची दृष्टी कमी होऊ शकते. पण जसं की पिक्चरमध्ये आपण बघतो की गुन्हेगारांच्या जखमेवरती मीठ चोळलं जातं आणि त्याच्याने ती जखम आणखीन चिघली जाते. आणि विशेष म्हणजे सैंधव मीठ हे जखम भरणार असतं. एखाद्या वेळेला आपलं अपचन झालेलं असेल तर आपण काय करतो ते जनरली आपण उपवास करतो किंवा काही हजमुला सारखी औषधं खातो, गोळीमध्ये सुद्धा सैंधव मीठ टाकलेलं असतं. त्याचं कारण बरोबर भूक वाढून आपण जो आहार घेतलेला असतो ते पचवण्याचं काम सुद्धा सेंधव मीठ अतिशय उत्तमरित्या करतो. जगभरात केमिकल नसलेलं हे मीठ प्रसिद्ध आहे. हे मीठ म्हणजे हिमालयाच्या पायथ्याशी मिळतो किंवा पंजाब रिजन ऑफ पाकिस्तान या देशातून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या मिठाची विक्री केली जाते. रवींद्र जाधव, मुंबई.
वो टाटा मीट खा रहे हैं, केमिकल का शरीर के लिए नुकसान कर रहा है। और सेंधा नमक रॉक सॉल्ट है ये ये आयुर्वेदिक चीज़ नेचुरल है ये। ये सेंधा नमक खाए तो बीपी, पथरी, शुगर के लिए रामबाण है ये। और जैसे आजकल घर के अंदर उपवास करते हैं उसके लिए बढ़िया है। और दाल, सब्जी, रोटी, आटा में ये नमक खाओ। और आजकल जो टाटा नमक खा रहे हैं आपका केमिकल का नुकसान करता है शरीर के लिए। ये सिंध, लाहौर, पाकिस्तान से आता है। हम महाराष्ट्र में घूम के सभी बेचते हैं। वंडी है, पालगढ़ है, रार है, मोंड है, नासिक है, पुणे है और इधर इंदौर है, सभी घूम के बेचते हैं हम। ये जैसे अपनी गाड़ी ज़्यादा ट्रांसपोर्ट होके आती है, जैसे सेंटर की सरकार खरीदती है इसको, सेंटर की सरकार खरीदती है, इससे बड़े बड़े डीलर खरीदते हैं, बड़े डीलर से हम खरीदते हैं इसे। उसको दो पैसे का माजना हमारा रखता है और बाकी अपना पेट निकल रहा है। और पिसा हुए माल के चक्कर में कभी नहीं लेना, चाहे कम ले जाओ, बोले सेंधा नमक साबुत लेके जाओ। का ये सेंधा ओरिजिनल चीज़ होती है। धन्यवाद।